नमस्कार, मी राजू केळुसकर, नवाबा गोवा दांडा. ही माझी बोट आहे, साक्षी नाववाली. हा, आमच्याकडे डॉल्फिन वगैरे आम्ही दाखवतो. डॉल्फिन.
तर मित्रांनो, छोट्याशा या व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करते कोकणची सावली यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कायाक म्हणून या सिंधुदुर्गात पर्यटन दृष्ट्याचा एक छान असा उपक्रम इलेलो असा आणि प्रत्येकजण फिराक जात असतात. तर मी ते काही थोडक्यात स्थानिकांशी बोलले आणि त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोचवते, तर नक्की त्यांना सपोर्ट करा. बघूया आता आपण कायाक म्हणून एक सफारी असा पाण्यातली, ते आपणच स्वतः होडी चालवायची. तर हे वेंगुर्ला बंदरच्या इथे असा आणि आपण जाऊया आता तिथे. ह्या बंदर असा आणि वेंगुर्ला बंदर म्हणून इकडे नवाबाग बीच. तर इथे पर्यटक भरपूर असे येतात. तर आपण आता ना ते थोडक्यात माहिती घेऊया आणि बघूया काय असं ते काका काय सांगतात ना तर ऐकूया. आणि अगदी छान असं वेंगुर्ल्यात येल्यात तर तुम्ही नक्की तुमका हे म्हातारीची चूळ म्हणून असा आणि डॉल्फिन वगैरे बघू भेटतात. तर समुद्रात, खोल समुद्रात घेऊन जातात. त्यांचे काही ह्या असत, पैसे घेतात, म्हणजे होडी वगैरे त्यांचे ते काय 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 250 रुपयापासून असे रेट चालू असतात त्यांचे. तर नक्कीच भेट द्या मित्रांनो. कायाक म्हणून ह्यो प्रकार सिंधुदुर्गात आता भरपूर असो प्रचलित होता. तर आपण थोडक्यात माहिती घेऊया काकांकडसून त्या. तर मी इकडे या माझ्या मावशीच्या गावात इलेलो आहे. तर या समुद्र किनारो असा नवाबाग म्हणून असा छान असं समुद्र किनारो असा इकडे. आणि इथे तुमका बोटी वगैरे दिसतात ना, हे सगळे बोटीच्या बोटी लागलेले असतात इकडे. तर छान असं फेराक जवळच असं अगदी मानसेश्वर मंदिर असा ना, तिकडून जर आतमधल्या रस्त्यात गेलो उजव्या साईडीक रस्तो असा, त्या रस्त्याने अगदी 5 मिनिटात आम्ही या बीचवरती येतो. मानसेश्वर मंदिराकडनं राईटला असो एक रस्तो असा. तर तळकोकणात अशी छान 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 अशी पर्यटन स्थळं असतात, ती कोणाकोणाक माहिती नसतात, कसं जावचं आता पण माहिती नसता, मग अशी फिरान जातात. तर मित्रांनो, मी काय पैसे वगैरे काय घेऊ नाही यांच्याकडनं, मी त्यांचा प्रमोशन वगैरे करतो. तुम्ही म्हणतात पैसे घेऊन प्रमोशन वगैरे करता की काय, तर नाही, तसं नाही, त्यांच्यासाठी मी करतोय. तर आपल्या तळकोकणात अशी छान छान पर्यटन स्थळं असतात ना, ती तुमका माहिती नसतीत किंवा येवचा असतात इकडे, तर नक्कीच येवा सिंधुदुर्गात आणि या नवाबाग बीच बघा. आणि हे काका काय माहिती सांगतात ना ती ऐकूया आपण, आणि त्यांका पण थोडा हातभार लागत तर ते करत असतात इकडे.
बोटिंग वगैरे, तर त्यांका पण थोडा हातभार भेटात. तर मी काय पैसे वगैरे <laughs> घेऊक नाही त्यांच्याकडनं. तर इथे तुमका पेड प्रमोशन काय नाही असा इकडे. तर हे म्हातारीची चूळ म्हणून असा, डॉल्फिन असा, कायाक म्हणून एक प्रकार असा ह्यो होडीचो. तर ते नक्कीच तुम्ही ॲक्टिविटी आहा ते कांदळवन वगैरे तुमका फिरवतले, तर ते फिरा. आणि आता आमका काकांनी जी थोडक्यात माहिती सांगितली ना ती ऐकूया.
नमस्कार, मी राजू केळुसकर, नवाबाग उभा दांडा. ही माझी बोट आहे, साक्षी नामवाली. हा, आमच्याकडे डॉल्फिन वगैरे आम्ही दाखवतो. डॉल्फिन त्याशिवाय निवती लाईट हाऊसला पण घेऊन जातो. म्हातारीची चूळ दाखवतो, तिथे ओल्ड लाईट हाऊस आहे ते पण दाखवतो. एका ट्रिपीचे, डॉल्फिन ट्रिपीचे 8 सीट म्हणजे 8 माणसं घेऊन गेल्यानंतर आम्ही 3000 रुपये ट्रिपीचे घेतो.
बरोबर.
आणि म्हातारीची चूळ म्हणजे निवती लाईट हाऊसला इथून आमच्या इथून 18 किलोमीटर खोल समुद्रात आहे खडकती, त्याच्यामुळे आम्ही इथून 7000 रुपये एका ट्रिपीचे घेतो. 8 माणसं, त्या कमीत कमी 2 माणसं, जास्तीत जास्त 8 माणसं, कोणी पण आला तरी रेट सेम होत. ट्रिपीचे 7000 रुपये, डॉल्फिनसाठी 3000 रुपये पर पर्सन.
पर पर्सन किती?
ते आम्ही इथे गर्दी नाही त्याच्यामुळे आम्ही पर पर्सन घेऊ ना. ज्यावेळी गर्दी वाढेल त्यावेळी आम्ही पर पर्सन घेऊ.
हां. अच्छा.
सध्या आम्ही कमी माणसं, इथे पब्लिक कमी, त्याच्यामुळे आम्ही जरा पर्यटक कमी येतात म्हणून हे सांगितलं आहे, ट्रिपचेच पैसे घेतो.
हां, पर्यटक कमी येत आहेत म्हणून.
ज्यावेळी पर्यटक वाढतील त्यावेळी मग आम्ही पर हेड घेऊ.
अच्छा.
आता कसं कांदळवन सफारी आम्ही 200 रुपये पर हेड दाखवतो.
अच्छा, म्हणजे
त्याशिवाय समुद्रात एक अशी फेरी घेऊन आल्यावर, समुद्रात फिरून आल्यावर आम्ही 300 रुपये पर हेड घेतो.
अच्छा.
ते हेड पर हेड आम्हाला चालते, कारण इथे जवळच्या जवळ ग्राहक असतात त्याच्यामुळे.
बरोबर.
आणि जास्तीत जास्त आमच्या पर्यटनाचा विकास व्हावा असाच आमचं एक ध्येय आहे.
हां.
आणि जेणेकरून आमचं सिंधुदुर्ग ह्या पर्यटन जिल्हा म्हणून प्रसिद्धच आहे.
बरोबर.
त्याच्यात आमचा वेंगुर्ला पण आता थोडा थोडा वाढत जातोय.
प्रसिद्धच आहे. हां.
तर प्रत्येक पर्यटकांना मी एकच विनंती आहे, तुम्ही येऊन आम्हाला भेट द्या, आमची ॲक्टिव्हिटी बघा.
बरोबर.
हे बघा, कायाक पण आहेत, बोटिंग पण आहे.
बरोबर. ह्याला काय बोलतात? कायाक.
कायाक कायाक हे बघा, नवाबाग कायाक आहे.
कायाक. अच्छा. इथे दोनच बसू शकतात ना?
हा, 2 माणसं बसू शकतात. ह्या बाजू 2 सीटर कायाक आहे ते, या बाजूला एक, ह्या बाजूला.
अच्छा.
आणि तुम्हाला जर शिकवण्यासाठी आमचे गाईड पण असणार आहे बघा, असे हे गाईड असणार, तुम्ही तसे हे करणार, आमचा गाईड तुम्हाला सांगणार, डायरेक्शन देणार कसं चालवायचं ते.
हां, हे ना. बरोबर.
त्याच्यावर तुम्ही घाबरायची काय गरज नाही. सेफ्टी फुल सेफ्टीसाठी आम्ही जॅकेट पण पर्यटकांना देतो.
म्हणजे बरोबर.
असं
तरी पर्यटकांचा कसा प्रतिसाद आहे?
एकदा कायाकमध्ये बसलेला पर्यटक काय म्हणतो, आम्ही लाईफ टाईम अनुभव आम्हाला राहिलेला आहे, आम्ही स्वतः बोट ओलावलेले आहे.
बरोबर. अच्छा.
त्याच्यामुळे त्यांचं पण एक डॉल्फिन बघणारे मग सुद्धा काय म्हणतात, आम्ही काहीतरी नवीन बघितलंय, डॉल्फिन आम्ही कधीच बघितलेलं आहे.
बरोबर. मी काय म्हणतोय, आता आपण जर इथून राईड चालू केली आपण ना, तर किती काय काय दाखवतात इथे?
हा हा, आता डॉल्फिनसाठी आम्ही इथून घेऊन गेलो आणि पाणी जर भरती असेल तर आम्ही तुम्हाला कांदळवन म्हणजे मँग्रोव्ह सफर दाखवतो.
अच्छा.
त्याच्यात तुमचं जर लक चांगलं असेल तर इथे वोटर म्हणजे पाण मांजर भरपूर आहे, ते फक्त तुम्हाला लक चांगलं पाहिजे तर दिसणार.
अच्छा. आणि मी हल्ली ते व्हिडिओ बघितलेले, ते आपलं बत्ती घर आहे ना, light house.
हा, light house, Nivati light House, म्हातारीची चूळ, एक प्रेशरवाला पॉईंट असतो तिथे.
हां हां, म्हातारीचं चूळ.
प्रेशर आल्यावर जो प्रेशर स्प्रे वर होतो ती बघण्यालायक आहे.
अच्छा.
तिथे जाण्यासाठी इथून 18 किलोमीटर खोल समुद्रात वेंगुर्ल्याहून, त्याच्यामुळे आम्ही तिथे 7,000 रुपये ट्रिपचे घेतो.
म्हणजे तरी की ह्या तुमच्या बोटीमध्ये किती बसतात, किती जण बसतात?
या 8 सीटर बोट आहे, 8 जण बसू शकतात.
8 सीटर.
दोन जर आम्ही क्रू मेंबर 2 असणार म्हणजे एकदम 10 सीटर.
आणि हां, मग त्यांच्यासाठी किती, 7 ते 8 हजार?
हा, 7,000, 7,000.
7,000. 7,000मध्ये तुम्हाला राईड इथे भेटेल.
एका
तर तुमचा काका नाव सांगा एकदा परत.
माझं नाव राजू केळुसकर.
केळुसकर.
माझ्या याशिका बोटिंग सर्व्हिस माझा हे आहे, इथे आल्यानंतर बॅनरवर दाखवतो तुम्हाला.
अच्छा.
आणि तुम्ही माझे सध्या तर मी ऑफर ठेवलेली आहे, डॉल्फिन जर नाही दिसले तर अर्धे पैसे परत देईन म्हणून, पण ते सुद्धा मी सांगलेल्या वेळेतच यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. अच्छा.
तुम्ही दुपारी याल कधी पण येऊन सांगणार.
हां, बरोबर. मग तुमचा फोन नंबर सांगा मला.
फोन नंबर माझा आहे 9423301015, राजू केळुसकर, 1015.
9423301015.
तर मित्रांनो, नंतर मग मी तिकडनं निघाले आणि घराकडे गेले आणि तर मावशीच्या ह्या शहरामध्ये गेलेलो आहे.
तर.
तर मानसेश्वर मंदिराकडनं अगदी उजव्या हाताक मानसेश्वराचा देऊळ असा, तिकडनं आतमध्ये सरळ असं राईट साईडला वळल्यात काय सरळ येताल्यात 5 मिनिटावरती असा ह्या नवाबाग बीच. तर नक्कीच आवडत तुमका मित्रांनो येऊ इकडे आणि छान असा आपल्या कोकणातला सुंदर असा ठिकाण तुमका बघूक आवडत. तर कायाक वगैरे असा बोटिंग वगैरे करूक तुमका मेळात. परत कांदळवन पण असा. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन इले असाल तर असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जातले. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.